तुम्ही सुद्धा काही वेळापूर्वी त्यांची भेट घेण्यासाठी गेलेला होता, तुमची भेट झाली का?
नाही, मी खरं भेटायलाही गेलो होतो आणि काही त्यांच्या स्टाफ बरोबर अधिवेशनामध्ये आज चर्चेच्या जे काही दोघं तिघं विषय आहेत, सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव असेल, राज्यपालांचं अभिभाषण असेल, या विषयावरती चर्चा करण्यासाठी, त्यानंतर मुख्य प्रतोद, उपमुख्य प्रतोद आणि मुख्य प्रतोद यांच्या नियुक्तीच्या संदर्भातही खऱ्या अर्थाने मी चर्चा करायला गेलो होतो. त्या बाबतीमध्ये तशा स्वरूपाचा मेसेजही दादांना पाठवलेला आहे आणि त्या प्रकारच्या सूचना लवकरात लवकर मुख्य प्रतोद कोणाला केलं पाहिजे, प्रतोद कोणाला केलं पाहिजे, अशा सूचना दादांकडनं येतील आणि त्या आल्यानंतर त्याची निवड होईल.
तर काय कारण काय कारण
म्हणजे फ्लोअर मॅनेजमेंट करण्याकरता खऱ्या अर्थाने मुख्य प्रतोद आणि प्रतोदाची आवश्यकता असते, ती लवकरात लवकर घोषणा होईल.
पण दादा
दादा, not रिचेबल असल्याची नाही नाही.
पण माझं नाव सोडून
दादा दादा सातत्याने
घोषणा मुख्य प्रतोदाची माझं नाव सोडून असणार.
दादा भेटत नाहीयेत कुणाला, काय
दोन दिवसापासून
काय
कारण आहे नेमकं या सगळ्या
काय कारण?
कारण not reachable काय?
गोष्टीचं not रिचेबल आहे?
नाही, याचं कारण आता त्यांनाच विचारलं पाहिजे. माझ्या माहितीनुसार शेवटी खाते वाटपाच्या संदर्भात असेल किंवा ह्या काय आता थोडंसं वातावरण निवळण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा असतील, ज्या ज्या गोष्टीची ज्या ज्या नेत्यांना कुठे काय संधी देता येऊ शकतं याच्या बाबतीतल्या चर्चा असतील, या सगळ्या चर्चा या पक्षाचे तिन्ही नेते मिळून करत असावे असं माझं मत.
एका बाजूला छगन भुजबळ नाराज आहेत, त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केलेली आहे, त्याच्यानंतर अजित पवार भेटत नाहीयेत.
नाराजी व्यक्त केली.
नेमकं काय चाललंय राष्ट्रवादीमध्ये?
काय चालले पक्षात?
आता खाते वाटपावरून सुद्धा नाराजी होणार का?
नाही नाही खाते वाटपाचा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्र्यांचा असल्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्याने बोलणं काही योग्य नाही. राहिला भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे नेते असल्यामुळे त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी सर्वतोपरी जो प्रयत्न असतो तो पक्षाच्या श्रेष्ठींकडनं सातत्याने केला जातो.
पण मग भुजबळांच्या समर्थकांनी अजित पवारांच्या बॅनरला चपला मारल्या, जोडे मारले, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, ही गोष्ट काही बरोबर नाही की शेवटी आतापर्यंत आपल्याला जे मिळालेलं असेल ते पक्षामुळेच मिळालेलं आहे आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वातच आम्ही ही निवडणूक लढलेलो आहे. त्यामुळे या प्रकारचं आंदोलन कार्यकर्त्यांनी करायला नको ही अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी करणं अपेक्षित आहे आणि तसं कार्यकर्त्यांनी करू नये.
अजित दादा दिल्लीला
पाटील साहेब, तुम्हाला मंत्रिमंडळातून वगळलंय, नेमकं काय कारण असू शकते तुम्हाला वगळण्याची?
बघा, पक्षामध्ये प्रादेशिक समतोल असेल, पक्षामधनं समजा जर का मला मंत्रिमंडळातून वगळलेलं आहे असं गैरसमज करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. पण मला काही गरज नसताना सुद्धा मागच्या पाच वर्षात पक्षाने संधी दिलेली आहे. मी पहिल्यांदाच निवडलो, मुख्य प्रतोदही केलं, मंत्रिमंडळातही संधी दिली. आता वगळणं म्हणण्यापेक्षा प्रादेशिक समतोल आणि जातीय समीकरण महाराष्ट्रामध्ये साधलं गेलं पाहिजे.
या दृष्टिकोनातून कदाचित मला थांबवलेलं असेल.
अ, अनिल सर, अनिल सर, जर तुम्ही जर दादांची तुमची भेट झाली नाहीये जर तुमची भेट झाली नाहीये तर अजित पवार नेमके कुठे आहेत?
तुमच्यासारखाच मोठा मान तुमच्यासारखाच मोठा मान भुजबळांनी दाखवायला हवा का?
नाही, अजित दादा माझ्या माहितीनुसार आत्ता तरी शोध काढण्याच्या माझ्या दृष्टिकोनातून काढण्यापेक्षा ते कुठे आहेत या बाबतीमध्ये संध्याकाळपर्यंत तुम्हाला माहिती मिळेलच.
पण म्हणजे कार्यकर्त्यांनाही भेटत नाहीये, चर्चा अशी की ते दिल्लीमध्ये गेलेले आहेत, तुम्हाला काही कल्पना आहे?
या सगळ्या चर्चा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातूनच ते पक्षश्रेष्ठींबरोबर सातत्याने संपर्कात आहेत आणि मला असं वाटतं की संध्याकाळपर्यंत याचा उलगडा आपल्याला सगळ्यांना मिळेल.
हा.